हाय हॅलो नमस्कार. आपल्या सगळ्या गोड मैत्रिणींचं, ताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं अगदी मनपूर्वक स्वागत करते आपल्या नवीन ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्या बहिणी सख्या जावा. व्हिडिओला सगळ्याच खूप छान असा रिस्पॉन्स देत आहे, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे आम्ही दोघेही खूप असे आभार मानतो. हो, सगळ्यांच्या कमेंट्सचे आन्सर देणं पॉसिबल होत नाही, ती एक खंत आहे, पण करणार काय, इतक्या साऱ्या कमेंट्स तुमच्या छान छान येतात, लाईक करण्याशिवाय फक्त दुसरं आन्सर देणं पॉसिबल होत नाही, तरीसुद्धा आम्ही व्हिडिओमार्फत कमेंट्सचे आन्सर देण्याचा पुरेपूर प्रयत्न करतो. व्हिडिओबद्दल तुमचे काहीही प्रश्न असो किंवा तुमच्या काही शंका असो तर बिनधास्त तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहत जा, आम्ही नक्कीच त्या सगळं वाचतो. जरीही त्याचा आन्सर दिलं नाही तरी ती कमेंट वाचली जाते आणि मग त्याचा आम्ही दुसऱ्या दिवशीच्या ब्लॉगमध्ये नक्कीच त्याचं काय असेल ते उत्तर देण्याचा प्रयत्न करू. तर इथं आज मी बनवत आहे बुंदी, तर खारी बुंदी आणि गोड बुंदी दोन्ही प्रकार आपण आज पाहणार आहोत. तर आर्यनचा झालेला आहे गोड बुंदी खाण्याचा मूड. तर इथं हे मेजरिंग कप असे मार्केटमध्ये मिळतात, तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही वाटीने घेतलं तरीही चालेल, जरुरी नाही आहे की आपल्याकडे मेजरिंग कपच हवे. तर इथं दीड कप मी बेसन घेतलेलं आहे. तर जो मोठा कप होता त्याला एक कप म्हणतात आणि जो छोटा कप होता त्याला अर्धा कप म्हणतात. तर असं दीड कप मी घेतलेलं आहे. तुम्ही वाटीने मोजून एकाच वाटीने दीड कपाचं बेसन पीठ घेऊ शकता. तर इथं बेसन पीठ मी चाळून घेते. तर घरीसुद्धा बुंदी फार छान होते. जर चांगल्या क्वालिटीचं बेसन पीठ घेतलं म्हणजे जे पॅकेटवालं असतं तर त्याची बुंदी टेस्टला सुद्धा खूप अप्रतिम लागते. जे सुट्टं बेसन पीठ असतं त्याच्या अकॉर्डिंग. तर इथे मी चाळून घेतले, चाळून नक्की घ्यायचं बुंदी करताना कधीही. तर इथे दीड कप बेसन पिठाला मी पाऊण चमचा खाण्याचा सोडा टाकून घेतलाय. आणि खूप इझी आहे बुंदी घरी बनवणं, अजिबात काही कठीण नाहीये. घरी अशी बनवून मुलांना तुम्ही डब्यामध्ये ठेवू शकता. तर सोडा यामध्ये मी मिक्स कर केला व्यवस्थित कोरड्याच्या याच्यामध्ये. आता मी पाणी टाकते. तर इथं पाऊण कप मी पाणी घेतलेलं आहे, म्हणजे कप भरायला अगदी थोडंसं कमी होतं, तर थोडं थोडं पाणी यामध्ये ॲड करत मी छान असं ह्याचं बॅटर तयार करून घेत आहे. तर एकदम जास्त पाणी ओतायचं नाही, जसं जसं लागन तसंच ओतायचं. तर हा पाऊण कप एकदम बरोबर होतो बुंदी बनवण्यासाठी. तर बुंदी बनवताना काय होतं कधी कधी की त्याचा आकार व्यवस्थित येत नाही गोल, ती थोडीशी अशी म्हणजे टोकं निघल्यागत होते. तर ती का होते ते पुढे तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगते. परफेक्ट एकदम गोल आकार बुंदीला येण्यासाठी काय करायला हवं, कुठलं कुठली कन्सिस्टन्सी हवी आपल्याला बॅटरची, तर ते तुम्ही व्हिडिओमध्ये पुढं आता पाहतालच. तर छान असं मिक्स करत करत थोडं थोडं पाणी टाकत मी हे बॅटर बनवून घेत आहे. तर बुंदीचा परफेक्ट शेप गोल असा येण्यासाठी ना अशा कन्सिस्टन्सीचं बॅटर आपल्याला हवं आहे. सपोज आपण बुंदी करताना ना झाऱ्यावरती ती टाकली आणि ती व्यवस्थित अशी खाली नाही आली तर असं समजून घ्यायचं की आपण पाणी टाकायला कंजूसी केलेली आहे किंवा मग बुंदीचे टोकं निघले, तर मग अजून दोन तीन चमचे पाणी तुम्ही त्यामध्ये ॲड करू शकता. तर आता हे बॅटर मी छान असं फेटलंय, तर पाहू शकता मी पाण्यामध्ये एक दोन ड्रॉप टाकले तर ते तळाला जाऊन बसलेले आहेत. तर याचा अर्थ अजून म्हणजे आपलं बॅटर छान असं तयार झालेलं नाही. तर याला आता मी चार ते पाच मिनटं कंटिन्यू एक दिशेने असंच हलवून घेणार आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये हवा जाऊन ते एकदम लूज असं ढिल्लं होईल आणि आपली बुंदी अशी छान कुरकुरीत मस्त होईल. तर घड्याळ लावून अगदी पाच मिनिटं आपल्याला कंटिन्यू हे एक साईडने फेटून घ्यायचं. फेटल्याच्या नंतर ना काय होतं, थोडंसं हे फुगतं पण आणि त्याचा कलरसुद्धा चेंज होतो. तर आता हे पहा, पहिलं मी टाकलंय आणि आता हे दुसरं टाकलंय. फेटल्याच्या नंतर दुसरा एक टिपका टाकून घेतलाय मी बेसनचा. तर हा बघा जागेवरतीच आहे, पांगत नाहीये आणि अल्लाद असा वरती सुद्धा आहे, खाली गेलेला नाही. तर हे परफेक्ट साईन आहे, आपलं बॅटर छान झालंय हे समजण्याचं. तर आता आपण बुंदी बनवायला सुरुवात करूयात. तर आता मी बनवणार आहे मार्केट स्टाईल बुंदी. तर थोडासा कलर मी इथं टाकते, कलर ऑप्शनल आहे, तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही टाकू शकता, नाहीतर स्किप केला तरी चालेल. पण थोडंसं छान असं लुक येण्यासाठी एक चिमूटभर मी कलर टाकलाय. दोन वाट्यांमध्ये दोन दोन चमचे बुंदी काढून घेतली आहे. एका वाटीमध्ये हिरवा आणि एका वाटीमध्ये असा ऑरेंज रेड कलर टाकून मिक्स करून घेते. कलर नाही टाकला तरी चालेल, टेस्टमध्ये काही फरक पडत नाही, पण बुंदी म्हटलं की थोडीशी ती कलरफुल दिसायलाही छान वाटते आणि मग ती फील येत नाही खाताना. हो, कलर खाल्लेला चांगला नसतो, पण आता एक चांगलं दिसण्यासाठी मी थोडासा ॲड केलेला आहे मार्केट स्टाईल बुंदी होण्यासाठी, बाकी दुसरं काही कारण नाही आहे. तर इथं तेल तापायला मी अगोदरच ठेवलं होतं बारीक गॅसवरती आणि झाड्या झाऱ्या पहा असा कढईवरती ठेवलाय आणि सिंपल वाटीने त्यावर फक्त बॅटर टाकून घेतलंय. कुठेही मी याला आदळत नाहीये किंवा चमच्याने हलवत नाहीये. जर जास्त झाऱ्या हलवला तर बुंदीला म्हणजे असे टोकं येतात, टोकदार अशी थोडी शेपूट निघल्यागत होते बुंदी. तर इथं पहा किती छान असा बुंदीचा आपला शेप येतोय, अगदी गोल गरगरीत. तर मग हीच एक ट्रिक आहे, जर तुमची बुंदी व्यवस्थित झाली नाही तर समजून घ्यायचं पाणी टाकायला थोडीशी कंजूशी केलेली आहे आपण बॅटरमध्ये. तर थोडंसं दोन तीन चमचे तुम्ही पाणी टाकून पुन्हा बॅटर फेटून घेऊ शकता छान शेप येण्यासाठी. तर इथं बुंदी पहा अगदी गोल गरगरीत झालेली आहे. थोडंसं मध्ये एक दोन ठिकाणी गाठी झाल्यात, पण आता आपण झाऱ्याने बनवतोय त्यामुळं गाठी होणं थोडंसं साहजिकच आहे, पण इतक्या पण नाही येतं. छान असा शेप आलेला आहे. तर मग आता हे करताना काय करायचं, झाऱ्या एक दोन आपण घाणी काढून घेतले की झाऱ्या धुवून घ्यायचा, नाहीतर काय होतं त्याचे जे होल असतात ते ब्लॉक होतात आणि बुंदी त्यामधनं खाली पडत नाही. कारण याला आपल्याला वरनं चमच्याने वगैरे काहीच फिरवायचं नाहीये, फक्त वरनं आपाप जेवढं खाली पडल तेलामध्ये तेवढीच बुंदी पडू द्यायची, त्याला वरनं अजिबात फिरवून वगैरे टच करून हलवायचं नाही. तर हे पहा हिरव्या कलरच्या बुंदीचा सुद्धा किती छान असा आपला शेप आलाय. रंग तर आलेलाच आहे, पण अगदी गोल गरगरीत बुंदी, पिवळ्या बुंदीपेक्षा हिरवी बुंदी खूप छान झालेली आहे. त्यानंतर इथे मी घेतलेली आहे दुसरं रेड कलरची बुंदी बनवायला. तर ही ॲज it is अशी सुद्धा बुंदी ठेवली, फक्त बॅटर कालवताना ना ज्यावेळेस आपण बॅटर बनवतो त्यावेळेस आपण याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं चवीपुरतं. तर इथं मी गोड आणि खारी दोन्हीही बनवत आहे, त्याच्यामुळे मी अगोदर मीठ टाकलेलं नाही आहे. ज्यावेळेस ही बुंदी होईल त्यावेळेस मी वरनं थोडंसं मीठ टाकणार आहे. कारण काय होतं, आपण ज्यावेळेस बुंदी रायता बनवतो ना तर त्यावेळेस ना ही बुंदी त्या रायत्यामध्ये खूप छान अशी टेस्ट येते. मला तर बुंदी रायता फार आवडतो. तर ही अशा पद्धतीची बुंदी ना आम्ही घरी बनवून ठेवत असतो डब्यामध्ये. तर कोरडी जर अशी मुलांच्या हाती लागली ना की मुलं अशीच घेऊन खातात. तर आता मी याच्यामध्ये मीठ वगैरे काही टाकलेलं नाही आहे, कारण मला आता अर्धी आर्यनसाठी गोड बनवायची आहे. तर ही ॲज it is अशीच बुंदी तुम्ही डब्यामध्ये फक्त मीठ ॲड करा बॅटर कालवताना, आणि जरी नाहीही कालवलं मीठ तरी वरनं कालवलं तरी चालेल आता मिक्स करताना. तर हे पहा अशी थोडीशी एक दोन ठिकाणी गाठ झाली, पण हरकत नाही, तुटल्यानंतर तुटते आणि छान अशी गोल गरगरीत आपली बुंदी झालेली आहे. तर आता बुंदी रायत्यासाठी मी थोडीशी साईडला काढून ठेवते आणि इकडे मी पाक बनवायला घेतलेला आहे. थोडीशी बुंदी गोड करायची आहे त्यामुळं. तर बुंदी ना मला जास्त गोड नको आहे, त्यामुळे मी काय केलं आहे की एक कप इथं ज्या वाटीने आपण बेसन मोजले त्याच वाटीने मी साखर मोजते. एक कप साखर घेतली आणि त्याचाच अर्धा कप मी इथं पाणी घेतलेलं आहे. वरती दोन तीन चमचे टाकले होते. तर आपल्याला एकदम असा एक तारी पाक वगैरे बनवायचा नाही आहे, जसं आपण गुलाबजामुला लूज पाक बनवतो तसाच पाक इथं बनवून घ्यायचा आहे. पाक छान असा थंड होऊ द्यायचा, म्हणजे कोमट होऊ द्यायचा, जास्त थंडही नाही. ही बनवलेली बुंदी थोडीशी मी काढून ठेवली आहे अगोदरच बुंदी रायता बनवण्यासाठी, आणि बाकीचे आता मिक्स करून यामध्ये मी पाक कलवणार आहे. जशी लग्नामध्ये बुंदी असते ना एक्झॅक्ट तशीच ही बुंदी लागते, पण लग्नामधली जी बुंदी असते ती फारच गोड असते. तर इथे मी साखरेचं प्रमाण थोडंसं कमी केलं, तुम्हाला जास्त पाहिजे असेल तर तुम्ही करू शकता. तर इथे एका बाउलमध्ये मी सगळा पाक काढून घेते. पाक आपला कोमट झाला, एकदम गरम पाकसुद्धा नाही होतायचा आपल्याला, थोडासा कोमट झाला आहे. थोडासा पाक मी इथं साईडला ठेवून देते. आपण ही बुंदी त्यामध्ये ॲड करू आणि नंतर पाहू किती लागतोय. तर तेवढा पाक लागणारच आहे, पण तरीसुद्धा मी थोडासा एक ठेवला आहे साईडला. ही बुंदी त्या पाकामध्ये मी टाकते, छान असं मिक्स करून घ्यायचं. आणि जो उरला होता तो सुद्धा पाक मी त्यामध्ये ॲड करून आहे ना मिक्स करून ठेवून देते. पाकामध्ये जर विलायचीचं फ्लेवर आवडत असेल तर दोन तीन विलायचीसुद्धा साबूत तुम्ही टाकू शकता पाकामध्येच, पण इथे मी सिंपल बनवते त्यामुळे मी काय ॲड केलेलं नाही. बुंदी छान अशी व्यवस्थित मिक्स करून झाकून ठेवून देणार आहे याला मी चार ते पाच घंटे असंच यामध्ये पाकामध्ये मुरायला तर छान असा पाक मुरतो. तर इथं पाहूयात आपण आता पाच घंट्यानंतर की आपली बुंदी पाकामध्ये किती मुरलेली आहे ती. तर इथं पाहू शकता तुम्ही, मी झाकण काढते, थोडासा जो पाक खाली बाकी आहे. तर दुसऱ्या दिवसापर्यंत छान अशी बुंदी ही तयार होते. तर याला पाच घंट्यात मी दोन तीन वेळा येऊन हलवलंय असं खालीवरती करून पुन्हा झाकण ठेवून गेले. पण याला दुसऱ्या दिवसापर्यंत कोण वेट करणार, कारण आर्यनला फार आवडते, त्यामुळे मी संध्याकाळीच त्याला ही खायला देणार आहे. तर इथं पाहू शकता तुम्ही आता संध्याकाळचे साडेआठ नऊ वाजलेले आहेत आणि साडेआठ नऊ वाजेपर्यंत छान असा पाक त्यामध्ये मुरलाय. सगळी बुंदी आपली छान अशी म्हणजे मोकळी मोकळी झालेली आहे, कुठेही गाठी वगैरे झालेल्या नाही, चिटकलेली नाही. पण हीच जर बुंदी आपण अजून एक दिवस ठेवली तर एकदम सुट्टी सुट्टी एकदम मार्केटमध्ये जशी असती तशी होती. तर तुम्हाला जर बुंदी खायला आवडत असेल किंवा तुमच्या मुलांना सुद्धा, तर तुम्ही घरी नक्की एकदा ट्राय करून पाहू शकता की घरी बनवलेली बुंदी ताजी ताजी खायला कशी लागते. जी मुरलेली बुंदी असते लग्नातली ती फार खायला गोड असते, पण ही इतकी फारशी अशी गोड लागत नाही का. आणि याच प्रकारच्या बुंदीपासून आपण मोतीचूरचे जे लाडू असतात ते सुद्धा बनवू शकतो. छोट्या साईजची बुंदी पाडून जरी बनवले तरी चालतील किंवा अशा मोठ्या साईजची बुंदी पाडून लाडू बनवले तरी चालतील. दिवाळीच्या वेळेस अशा मोठ्या मोठ्या बुंदीचेच आम्ही लाडू बनवत असतो. तर आता आज स्वतःसाठी थोडासा टाईम द्यायचा आहे, मेनिक्युअर आणि पेडिक्युअर, कारण पाय खूप खराब झालेले आहे. सगळ्या मोकळ्या वातावरणामध्ये टाचा वगैरे खूप उरलेले आहेत. जवळजवळ दीड ते दोन महिने झाले तर पायांचं काही म्हणजे पायांकडे लक्षच दिलेलं नाही आहे. तर एका टपामध्ये ना गरम पाणी मी ॲड केलेलं आहे, म्हणजे कोमट पाणी. त्यामध्ये टाकलेलं आहे दोन चमचे खाण्याचा सोडा, दोन चमचे मीठ आणि इथं एक चमचाभर शॅम्पू टाकलेला आहे. तर कुठलाही तुम्ही शॅम्पू टाकू शकता, सॉरी दोन चमचे शॅम्पू टाकला, एक चमचा नाही, कारण पाणी जास्त आहे. छोटा टप असेल तर एक चमचासुद्धा इनफ होतो, पण मोठा टप आहे इथं, त्यामुळे दोन चमचे शॅम्पू मी इथं टाकून घेतलेला आहे. आणि छान असं हे सगळं मिक्स करून घ्यायचं. खूप छान असं आपण घरीच पेडिक्युअर करू शकतो, मेनिक्युअर. हीच प्रोसेस हाताला सुद्धा चालते. तर पार्लरमध्ये गेल्यानंतर खूप सारे पैसे तिथे द्यावे लागतात, पण पार्लरवाले सुद्धा काय करतात, आता प्रत्येकाची प्रोसेस वेगळी असते पेडिक्युअर मेनिक्युअर करायची, पण आता आम्ही तर ह्याच पद्धतीने करतो. आता याच्यातल्या काही ताई जर ब्युटिशियन असेल तर त्या म्हणतील अशा पद्धतीने कुठं पेडिक्युअर करतात का, पण आम्हाला याचा चांगला इफेक्ट आलेला आहे, चांगला अनुभव आलेला आहे, त्यामुळे शेअर करतोय. तर यामध्ये मी एक लिंबू चिरून टाकते, मीठ, सोडा, शॅम्पू आणि एक लिंबू यामध्ये टाकून घ्यायचं, व्यवस्थित असं मिक्स करायचं आणि दहा ते पंधरा मिनटं यामध्ये आपल्याला पाय ठेवून बसायचं आहे अगदी निवांत. पेपर वाचू शकता, टी व्ही पाहू शकता. इतकं छान वाटतं पायांना गरम पाण्यामध्ये. ज्यांच्या जास्त टाचा उरलेल्या असतील थोडीशी हलकी चुनचुन होऊ शकते, जास्त मोठमोठ्या भेगा असतील तर. आता माझ्यासुद्धा टाचांना ना थोड्या थोड्या भेगा पडलेल्या आहेत, कारण खूप मोकळं असं वातावरण आहे बाहेर, प्रत्येक वेळी चप्पल घालणं पॉसिबल होत नाही इथल्या इथे जायचं म्हटलं तर. त्यामुळं पायाचे अंगठे आणि टाचा खूप अशा खराब झालेल्या आहेत. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये तुम्ही पाहतालच पुढं. तर आता हे छान असं मी मिक्स करून घेते आणि ही जी नेल पेंट आहे ती सगळी अगोदर मी काढून घेते. पाय पहा किती खराब झालेले आहेत. तर आता यामध्ये मी पाय सोडलेत आणि निवांत असं टी व्ही पाहत बसले होते. तर खूप छान असं रिलॅक्स फील होतं पेडिक्युअर आणि मेनिक्युअर केल्याच्या नंतर. ज्यांच्या टाचा उरलेल्या आहेत त्यांना फार त्रास असतो हे. आपण बेडवर झोपल्याच्या नंतर बेडच्या म्हणजे बेडशीटच्या याच्यामध्ये गुंततात, म्हणजे एक वेगळंच फील होतं, ते कसं तरी वाटतं. तर हे पहा माझ्यासुद्धा टाचा म्हणजे थोड्या थोड्या उलायला लागल्यात. तर याच्या अगोदर ना माझ्या टाचा खूप उरल्या होत्या बऱ्याच दिवसांपूर्वी. तर मी पंधरा दिवसाला हे असं घरच्या घरी पेडिक्युअर करून माझ्या टाचा ठीक केल्या होत्या अगदी घरीच. पण आता एवढ्यात काही करणं झालंच नाही, जवळजवळ बरेच दिवस झाले. तर आता इथं चांगले दहा ते बारा मिनटं झालेत आणि असा एक घासायचा ब्रश मिळतो, तर यांनी सगळी डेड स्किन टाचांची काढून घ्यायची. तुम्ही नंतर आफ्टर बिफोर तुम्हाला कळलंच टाचा कशा होत्या आणि कशा झाल्या. तर हे व्यवस्थित सगळं मी घासून घेते, टाचा अंगठे जिथे जिथं वाटतंय उरल्यासारखं आणि जिथे जिथं वाटतंय आपलं डेड स्किन निघू शकते तिथे तिथे सगळीकडे व्यवस्थित घासून घ्यायचं. ज्यांच्या खूप साऱ्या टाचा उरलेल्या आहेत म्हणजे खूप मोठमोठ्या भेगा आहेत त्यांना सुद्धा फरक पडन. फक्त तुम्ही पंधरा दिवसातनं एकदा असं हा उपाय करून पहा. आता माझ्या मम्मीच्या पण भरपूर टाचा उरलेल्या होत्या, पण बऱ्याच दिवसापासून ती पण हा उपाय करते, तर छान असा टाचांना रिझल्ट मिळतो. तर हे पहा, जी टाच घासली आहे ती सगळी डेड स्किन निघली आहे, जी नाही घासली ती तुम्हाला फरक जाणवत असेल. त्यानंतर मी इथे एक जो यूजमध्ये नाही असा एक ब्रश घेतलेला आहे आणि त्यामध्ये त्या ब्रशने मी नख व्यवस्थित साफ करून घेत आहे. कारण काय होतं, ब्रशने जो मोठा ब्रश होता त्याने नख व्यवस्थित साफ होणार नाही, तर त्यामुळे या ब्रशने मी नख क्लीन करून घेत आहे सगळे. याच पाण्यामध्ये तुम्ही गुलाबाच्या पाकळ्यासुद्धा टाकू शकता किंवा मग रोज वॉटरसुद्धा ॲड करू शकता, पण रोज वॉटर मी मी नंतर थोडासा मसाज देणार आहे, त्यामुळे मी यामध्ये ॲड केलेलं नाही. आणि ब्रशनी नख असे छान डेड स्किन जी झालेली होती ती काढून घेतली आणि नेल कटर घेतलेला आहे. नेल कटरमध्ये असा एक पार्ट असतो बघा, शार्प हे कटर असतं, त्याने मी नखांना साईडना नखांच्या साईडने थोडासा शेप देऊन घेते आणि जी डेड स्किन झालेली होती ती काढून घेत आहे या पद्धतीने. तर आता वेळ झाली स्क्रब करण्याची पायांना. तर तांदळाच्या पिठाने सुद्धा करू शकता किंवा मग साखरेने सुद्धा करू शकता, लिंबू आणि मिठाने सुद्धा करतात, पण त्यांनी थोडीशी आग होते पायाची, माझ्या तर होते, त्यामुळे मी त्यांनी करत नाही. तर मी ते स्क्रब करण्यासाठी कॉफी घेतलेली आहे. कॉफीमध्ये थोडंसं पाणी टाकलंय आणि कापसाने मी करत आहे, डायरेक्ट हाताने केलं तरीही चालेल. ज्याला लिंबू मीठ सूट होतं त्यांनी लिंबू आणि मिठाने केली तरी चालेल, पण मला नाही सूट होत, थोडीशी जळजळ होते पायाला, त्याच्यामुळे मी ते नाही घेतलेलं आहे. साखरेने पण छान स्क्रबिंग होतं, तर मी तर कॉफीनेच करते, कारण अगोदरपासून कॉफीची सवय आहे स्क्रब करण्याची. थोडीशी अशी दाणेदार कॉफी आहे, ऑर्गॅनिक आहे कॉफी ही, त्याच्यामुळे थोडे मोठे मोठे दाणे त्यामध्ये आहेत, तर त्यामुळे मी तीच घेते. छान असं कॉफीने स्क्रब केल्याच्या नंतर पुन्हा मी ब्रशने पाय तळपाय सगळा घासून घेत आहे. कॉफी नसली तर तांदळाच्या पिठाने स्क्रब केलं तरी चालेल. छान असं स्क्रब करून झाल्याच्यानंतर कोरड्या फडक्याने मी पाय पुसून घेते. आणि आता आपल्याला एक पुढची प्रोसेस करायची आहे. छान असे पाय कोरडे करून घेतल्याच्या नंतर इथं मी घेत आहे ग्लिसरीन आणि ग्लिसरीन आणि त्यामध्ये टाकत आहे थोडंसं गुलाबजल. तर एक ते दीड चमचा ग्लिसरीन घ्यायचे. जसं की ग्लिसरीन लावल्याचे खूप सारे फायदे आहेत, तर अगोदरसुद्धा मी एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, आम्हाला तर त्याचं भरपूर असं बेनिफिट मिळालेलं आहे, त्यामुळे सांगते. त्यानंतर इथं ग्लिसरीन एक ते दीड चमचा टाकल्याच्या नंतर गुलाब जे रोज वॉटर असतं ते टाकते मी. अंदाजपंचे टाकलं तरीही चालेल, प्रमाण जास्त कमी झालं तरी चालतं, इतकं काही हे नसतं. छान असं मिक्स करून घेतल्याच्या नंतर याने मी पायाची छान अशी मसाज करून घेणार आहे. जर तुमच्याकडे ग्लिसरीन नसेल तर तुम्ही नॉर्मल घरामध्ये जे मॉइश्चरायझर असतं त्याने मसाज केली तरी चालेल. तर माझ्या पायांना ना इथं थोडेसे म्हणजे काळे डाग पडलेले आहेत बऱ्याच दिवसापासून. तर एक नवीन चप्पल घेतली होती आणि ती दोनदा घातली, ती चप्पल पायाला चावली, त्याच्यानंतर हे दोन असे स्पॉट झालेले आहेत, ते ते आणखी काही जायना, तीन चार महिने झाले, म्हणजे भरपूर असं दोनदाच ते सँडल घातले मी, खूप कॉस्टली होते. आणि मग त्याच्यानंतर ते निशाण पडले तर ते अजून जायनाच, पण दोनदा घातल्याच्या नंतर असे निशाण पडल्याच्या नंतर मी ती चप्पल घातलीच नाही, तशीच ठेवून दिली. तर टाचांमध्ये बराच माझा फरक झालेला आहे. तसंच पेडिक्युअर झाल्याच्या नंतर मी हाताचं सुद्धा सगळं करून घेतलेलं आहे मेनिक्युअर, आणि हाताला सुद्धा ग्लिसरीनची आणि त्याची मसाज देऊन घेत आहे सगळीकडे छान असं चोळून. तर हात आणि पाय खूप छान असे चमकतात ग्लिसरीन आणि रोज वॉटरच्या मसाजने. तर हे लावल्याच्या नंतर अजिबात धुळीत वगैरे जायचं नाही, शक्यतो झोपायच्या अगोदर केलं तर छान असा रिझल्ट मिळतो. धुळीत गेलं की त्यावरती धूळ, ग्लिसरीन कसं चिकट असतं, धूळ त्यावरती जाऊन बसली की आणखी मग बिघडायला नको, रिझल्ट चांगला येणार नाही. तर छान अशी आपल्या आवडीची नेलपेंट लावून घ्यायची पेडिक्युअर झाल्याच्या नंतर. कसं असतं आपले हात आणि पाय आपल्या म्हणजे सौंदर्याचं एक हेच असतं, ते सुद्धा छान दिसले पाहिजे चेहऱ्याबरोबर. तर स्वतःला टाईम असा दिला पाहिजे, महिन्यातनं एकदा, नाही रोज किंवा हप्त्यातनं जरी नाही झालं तरी महिन्यातनं एकदा तरी आपण स्वतःची थोडीशी काळजी घेतली पाहिजे, कारण सगळ्यांची काळजी तर आपण घेतोच, फक्त स्वतःची काळजी घ्यायचं आपण कंटाळा करतो. तर हे पहा, पहिल्यापेक्षा बऱ्याचशा माझ्या टाचा किती छान अशा क्लीन झालेल्या आहेत. आणि जर असं आठ पंधरा दिवसातनं केलं तर आणखी जी आहे डेड स्किन झालेली ही सगळी निघून जाईल आणि छान अशा टाचा म्हणजे कवर होतील. तर आता झोपायच्या अगोदर ना याला मी जी क्रॅक क्रॅक क्रीम असते ती लावून घेणार आहे. तर स्वातीचं पण इथं करून झाले पहा, हाताचं आणि पायाचं सुद्धा सगळं तिने परत पायामध्ये पट्ट्या वगैरे घालून घेतल्या, तात्पुरतं काढल्या होत्या.
तर कधीतरी महिन्यातनं एकदा जरी केलं, टाईम नसला तरी पण हात आणि पाय आपले छान असे सुंदर राहतात. त्यानंतर आता हाताचं पायाचं झालं, चेहऱ्याची बारी आली. तर आता एक हळदीचा आपण लेप बनवत आहोत चेहऱ्यासाठी. जसं की अगोदर पण सांगितलं होतं ह्या लेपबद्दल, पण आता आज आम्ही लावतोय, पुन्हा सांगते ज्या ताई नवीन आहेत त्यांना. तर एक चमचा हळद घेतलेली आहे. हळद घरची असणं आवश्यक आहे, मार्केटची हळद अजिबात घेऊ नका, कारण त्यामुळे थोड्याही प्रमाणात कलर असतोच माझ्या मते तरी. तर ही घरची हळद आहे आमची, हळकुंड आणून वाळून आम्ही कुटून आणलेली आहे. तुम्ही जर नसेल करा तर तुम्ही हळकुंड आणून मार्केटमधून वाळून, आता आता सध्या थोडासा उन्हाळा आहे अजून, वाळून जी आपली गिरण असते तिथून जरी तुम्ही पावडर करून आणली तरी घरची हळद एक वेगळीच. नाही भाज्यांमध्ये तरी चेहऱ्याला जर लावायची असेल तर तुम्ही अशा पद्धतीची हळद थोडीशी एक किलो का होईना करून ठेवा. हळदीचे फार उपयोग आहे, तर चेहऱ्यालाच नाही आपल्या हाताला पायाला. आणि बऱ्याच जणींची काय असते, बॅक साईडने जी मान असते ती काळी पडलेली असते, ती निघत नाही, तर त्यावरती सुद्धा ना हळद खूप छान असा रामबाण उपाय आहे. हळद पुन्हा रोज वॉटर आणि त्यामध्ये थोडासा मध टाकायचा आणि थोडंसं तांदळाचं पीठ टाकून स्क्रब जरी केलं तरी छान असा रिझल्ट मिळतो. तर शॉपमधले मार्केटमधले महागडे जे कॉस्मेटिक्स आहेत तर ते वापरूस तर अशा होम रेमेडीज आपण केल्या तर नक्कीच त्याचे काहीही साईड इफेक्ट आपल्याला होणार नाही आणि खूप छान असा रिझल्टसुद्धा मिळतो. तर ट्राय करून पाहू शकता तुम्ही, एकदा दोनदा ट्राय करायचं, आपल्याला सूट झालं तर कंटिन्यू करायचं, नाही तर स्टॉप करायचं, कारण याचा काहीही साईड इफेक्ट नाही आहे. तर छान अशी चेहऱ्याचं सुद्धा आज झालेला आहे मेंटेनन्स सगळा. त्यानंतर मग अचानक फोन आला की काही मैत्रिणी घरी येत आहेत घर पाहायला, बरेच दिवस झाले ते आल्या नाही, म्हणजे पूजेला पण आल्या नव्हत्या. तर म्हटलं या मग. तर त्यांच्यासाठी आता ही तयारी चाललेली आहे. म्हटलं आल्यानंतर मग त्यांच्याशी गप्पा मारता येतील, नाहीतर कुणी पाहुणे आले की आपण कामातच गुंततो. तर म्हटलं चला पटपट बनवून ठेवा त्यांच्यासाठी थंड काहीतरी. तर इथे मी लिमका बनवत आहे, कॅन्टीनमधून पॅकेट आणलेले होते घरामध्ये, असं कुणी यायचं असलं की झटकीपट खूप छान ऑप्शन आहे असं घरामध्ये ठेवलं तर. चिया सीड्स फ्रीजमध्ये ऑलरेडी भिजलेले असतात रोजच, वेट लॉससाठी डेली मी हे खाते, त्यामुळे मग ह्या फ्रीजमध्ये होत्या तर त्या मी त्यामध्ये ॲड केल्यात. आणि असाच हा जार आता फ्रीजमध्ये ठेवून देते, जेणेकरून ते आल्याच्या नंतर झटकीपट एन्जॉय करता येईल.
तर संध्याकाळचे साडेपाच सहा वाजत आलेत बा, हा दिवस उतरायला लागला आणि ताई आणि मी आल्या हा आंबे उतरवायला. तर हे आंबे ह्या लाईनीला आहे ना एक सात आंबे आहेत टोटल. तर हे छोटी झाडं आहेत त्याच्यामुळे आम्ही दोघीच उतरवणार आहे. तर जुन्या घरी तुम्हाला माहितीच आहे केवढी केवढी मोठे मोठे झाडं आहेत, तर त्याच्यावरती तर चढणं आम्हाला दोघींना पॉसिबल नाही. मला थोडंफार येतं झाडावर चढता, पण एकदम शांट्याला जायचं म्हणल्यावर मुश्किल आहे, मग ते म्हणजे होणारच नाही. तर मग म्हटलं चला आता हा उतरून घ्यावा, कारण की ध्रुव पण काय करतो की मधनच येतो आणि मम्मी आंबा पिकला का पिकला का येतो, झाडाची कैरी तोडतो आणि घरात घेऊन येतो. मग अशा एक दोन एक दोन करून किती नाही म्हणला ना तरी पण तो काय करतो आणतोच तोडून.
आणि पाणीला लागलाय मग ठेवण्यात काय अर्थ नाही.
कारण कामगार लोक कुणी येत राहतात सारखे, मग दोन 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 चार चार करून असं बराचसा आंबा सगळा मोकळा झालाय. कारण यांच्या कैऱ्या इतक्या गोड आहेत ना आणि खाण्याची वस्तू कुणाला नाही पण म्हणता येत नाही.
खूप गोड आहे.
थोडेसे आता त्या झाडाला आहेत भरपूर, पण याला जास्तीत जास्त पाच पन्नासच कैऱ्या निघतील, लय नाही निघणार, कारण सगळ्या तोडून दिल्यात. आम्ही पण काही म्हणत नाही, कुणी घ्यायचं म्हणल्यानंतर जा घेऊन जा असं म्हणत असतो. तर थोडेसे राहिलं.
हो, आणि आता पाहू सात झाडांना किती कैऱ्या निघतात किती नाही निघत. तर थोड्याशाच निघणार आहेत, जास्त काही निघणार नाही. पण तरी सुद्धा आता म्हटलं एकदाचा उतरून घ्यावा आणि मग पाहू त्याचा आता पिकायला घालायच्या की तशाच कच्च्या. मला तरी मला तरी असंच वाटतंय की म्हणजे कैरीच खाऊन घेणार आहे तर सगळ्याचे सगळे. मला नाही वाटत का हे लोणचं वगैरे किंवा पिकूस तर सगळे दम काढ. हा जे तोडला ना आंबा ताईने आता, तर हा होता रत्नागिरी हापूस. तर सगळे वेगवेगळ्या प्रकारचे झाडं आहेत आणि आताच हे फक्त तिसरं वर्ष आहे का नाही ताई?
पुढचा केसर आहे हा, तिसरं वर्ष आहे सगळ्या झाडांचं, म्हणजे तिसराच उन्हाळा आहे हा.
हम्म
आणि तिसऱ्याच उन्हाळ्यात चांगला असं फळ दिलंय. मागच्या वर्षी पण आलते पण इतके नव्हते. तर मग आता तो रत्नागिरी हापूस आहे, पुढचा केसर आहे, आणि हे मधले काय मला माहित नाही कोणते आहे. तर हे दोन आंबे मला ओळखता येतात, बाकीचे सांगता येणार नाही काय आहे. तर ही चिल्लाची भाजी पण भरपूर आली, आता पाऊस पडले ते एक दोन त्याच्यामुळे आहे ना.
हम्म करू एकदा एकदा करू तरी. आमचे फौजी ज्यावेळेस सुट्टीला होते त्यावेळेस त्यांनी सगळं किचन गार्डन केलेलं होतं. तर इथं पहा हे मिरच्याचे रोप वगैरे आता उन्हाळ्यामुळे आम्हालाच पिण्यासाठी आणि वापरायसाठी पाणी नाही, त्याच्यामुळं टँकर घेत होतो पा पिण्याला आणि वापरायला. तर आता किचन गार्डनला पाणी देणं म्हणजे मुश्किल आहे. तरी सुद्धा म्हणजे थोडाफार पाऊस वगैरे झाला तर हे पुन्हा रोपले. पण एकच झाड आहे पहा, तर एकाच झाडाला इतक्या साऱ्या मिरच्या आल्यात ना, बघा या मिरच्या खूप साऱ्या आल्या. एमर्जन्सी कधी जर घरात कमी पडली तर मिरच्या तरी किती लागत असतात, एक दोन नाही तर तीन. आणि पटकन आलं आणि तोडून नेले ना झाडाच्या तर काम भागून जातं, गरज पडत नाही, असं आडून बसावं लागत नाही मेन म्हणजे. तर किचन गार्डनचा हा मोठा भरपूर असा छान फायदा आहे. आता परत सुट्टीला आले ना परत सुद्धा ते हेच काम करणार आहे, कारण की आता येत आहे पावसाळा आणि पावसाळ्यामध्ये किचन गार्डन जर केलं ना तर इतकं छान येतं ना ते, पाणी द्यायची जरूरत पडत नाही काय नाही. तर तुमच्या इथं सुद्धा जागा असली ना किचन गार्डनसाठी तर नक्कीच तुम्ही सुद्धा करा.
हे आवळ्याचं झाड आहे आणि दोन तीन पावसामध्ये इतकं छान बहरलंय, अगदी टवटवीत झालंय. तर इतकं असं फ्रेश नव्हतं हे, पण दोन तीन पावसामध्ये किती मस्त झालंय. तर आता याला मला असं वाटतं आवळे पण यायला सुरू होतील है ना ग.
हम्म
तर याचा चीक ना उठला ना की तो डाग जात नाही खूप दिवस, असा काळा डाग पडतो. त्यामुळे तोडताना कैरी तोडायची ही अशी पहा, ही एक टेक्निक आहे की अशा पद्धतीने तोडली ना चीक तिकडे उडतो. स्वाती दाखव जवळ, म्हणजे अशी इकडं न तोडता इकडं तोडायची अशी लांब धरून, जेणेकरून काय होतं जो चीक पण आहे ना तिकडच्या साईडला उडतो. हे पहा आता अंगावरती उडत नाही. हे बघा, हे अशा पद्धतीचे अशी खाली धरून केली ना की खाली चीक पडतो सगळा.
आता एका ताईंची कमेंट आली होती त्या दिवशी की ताई तोंडावरती आंब्याचा चीक उठलाय, त्याच्यासाठी काही विलास सांगा. तर त्याचा डाग पडलाय म्हणत होत्या त्या. तर काही सांगता येत नाही याबद्दल काही, कारण गेल्या वर्षी ना आम्हीच वर्ण कैऱ्या झेलल्या होत्या तिकडच्या, तर माझ्याच तोंडावरती नाही का तीन चार टिपके छोटे छोटे पडले होते. पण तो जर जास्त स्ट्रॉंग डाग नसेल तर तो जातो नंतर, इतकं काही घाबरायचं कारण नाहीये. फक्त करताना सावधानी बाळगायचं. तर तिकडचा आंबा ज्यावेळेस उतरू ना त्यावेळेस आम्ही फुल पॅक होऊन जाणार आहे, कारण हा आता खाली खाली आहे सरक चीक उतर, हा खाली खाली आहे त्याच्यामुळे काही नाही.
त्यांनी पण बरोबर तोडली बघ.
पण ज्यावेळेस ते मोठे मोठे आंबे झेलावा लागतात ना असे वरनं फेकल्यावर, असं वरती तोंड झालं की ते तोंडावर पडतंच.
मम्मी मी बी काम करणार.
त्यावेळेस स्कार्फ वगैरे बांधून पॅक होऊन तोडायचे, नाहीतर मग तोंडाचं सगळं नकाशाच बदलतो.
मम्मी मला चढता येतो.
मागच्या वर्षी माझ्या म्हणजे दोन तीन डाग पडले होते, पण ते गेले पंधरा दिवसामध्ये.
ए बाबू तो नको तोडू.
मला बी आंबे तोडायचे आज तयार आहे.
हा अजून आणि अगरबत्ती कशाला आहे ती?
आज अगरबत्ती याच्यात ठेवायची.
तर आंबे बघा पार जमिनीला टेकलेत ह्या झाडाचे, खाली पूर्ण मातीत लोळता येतं. आणि पिकलेले एक दोन सापडले याच्या खाली. छान असा पहा पिवळा पण झालाय आंबा.
चला आता आंबे तोडायचे.
तर आंबा उतरून तिकडे ठेवलाय आणि तसंच बाहेर आलो, म्हणलं चला मोकळी हवा खूप छान सुटली, एक राऊंड मारून यावा. तर मस्तपैकी आता चक्कर मारून येतो. इकडे लगेच डोंगर आहे, तर हवेला मस्त वाटतं इकडं शेतच. तर इकडं शेतामध्ये ज्वारीच्या वैरणी वैरण जी असती ना गुरांसाठी घालते, त्याच्या इकडे ढिगारे लागलेत. वर्षभर असे साठवून ठेवले ते गुरांना मस्त खाना होऊन जातो, झाकून ठेवले आणि भारी वाटतंय मस्त. आता एक चक्कर मारून येतो आणि मग पुढची कामं सुरू.
आता फिरून आलोय आणि आता हे आंबे घरी घेऊन जाऊ. दोन आंबे मधले सोडून दिले तर त्याला बघू एक आठ दिवसानंतर, कारण मग काय होईल सगळे सगळे तोडले ना ते संगच खायला येतील आणि मग खाल्ल्या जायचे नाही. हे खा खाऊन संपतील आणि मग ते पिकायला घातले की ते मग पुढे भेटतील खायला. आणि कैरी पण खूप मोठी आहे.